Amravati त कापसाला या वर्षातील पहिला उच्चांकी दर मिळालाय. 7,700 इतका कापसाला दर मिळालाय. कापसाची साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना दरवाढीचा फारसा फायदा न झाल्यानं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. धुळ्यात वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या कांद्याचं नुकसान झालंय. या नुकसानामुळे शेतकरी संकटात आलेत. धुळे तालुक्यातील नेर परिसरात कांदा आणि रब्बी पिकांना अवकाळी पावसाचा फटका बसलाय. या अवकाळी पावसामुळे इतर रब्बी पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. कोकणात पडलेल्या अवकाळी पावसाचा परिणाम आंब्यावर दिसू लागला. आंब्यावरती स्पॉट पडल्यानं आंब्याच्या बाजारभावावर परिणाम झालाय. तर दुसरीकडे ढगाळ वातावरणामुळे आंब्यावर कीड रोगाचा प्रादुर्भाव पडण्याची शक्यता आहे. अवकाळीमुळे आंबा बागायतदार अडचणीत सापडले. अवकाळी पावसामुळे वर्ध्यातील अंतरगावमध्ये पपईची बाग उद्ध्वस्त झाली. 1.5 एकर परिसरात ही पपईची लागवड करण्यात आली होती, पण झाडं परिपक्व झाल्यानंतर ऐन तोडणीच्या वेळेवर वादळ आलं. या वादळामुळे पपईची झाडे तुटून पडल्यानं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं. Washim च्या मालेगावमध्ये यंदा सरासरी क्षेत्राच्या 6.5 पट उन्हाळी पिकांची पेरणी झाली. यामध्ये उन्हाळी मुगाचे क्षेत्र सरासरी 60 हेक्टरवरून 1185.60 हेक्टरवर पोहोचले, तर उन्हाळी भुईमुगाचे क्षेत्र 190 हेक्टरवरून 1552 हेक्टर क्षेत्रावर पोहोचले. Latur मध्ये ज्वारीच्या क्षेत्रात घट झाल्याचं पाहायला मिळते. परिणामी कडब्याची उपलब्धता कमी प्रमाणात होते, त्यामुळे बाजार समितीला विक्रीला आलेल्या कडब्याला मागच्या वर्षीप्रमाणेच भाव मिळतोय. सुखा कडबा 15 ते 20 रुपये पेंडी आणि ओल्या चाऱ्याची पेंडी 30 ते 35 रुपयाला विकली जाते. 5 दिवसाच्या बंदनंतर मनमाड बाजार समितीत कांद्याचा लिलाव सुरू झालाय. तर लिलाव सुरू होताच कांद्याच्या दरात 180 रुपयांची घसरण झाली. काही दिवसांपूर्वी कांद्याचा भाव 1480 इतका होता, मात्र आता कांद्याला 1300 रुपये इतका दर मिळतो. दरांच्या या घसरणीमुळे शेतकरी हवालदिल झाला. बुलढाण्याच्या मोताळामधील शेंबा परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. यासोबतच अनेक घरावरील टिनाचे पत्रे उडालेत, तर मोठमोठी झाडे आणि विद्युत पोल कोलमडून जमिनीवर पडले. Amravati च्या ममदापूरमध्ये अवकाळी पावसामुळे तीळ पिकाचं मोठं नुकसान झालं. 3 एकरातील तीळ अवकाळी पावसामुळे जमीनदोस्त झालाय. यामुळे शेतकऱ्यांचं भारी नुकसान झालं असून या नुकसानाची भरपाई व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. उदगीर बाजारात सोयाबीनचे दर वाढू लागलेत. 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर दरात तेजी पाहायला मिळते. हरभऱ्याच्या दरात 200 रुपयांची तेजी आली, मात्र तुरीचे दर स्थिर आहेत. दिवाळी पाडव्या दिवशी दर वाढतील अशी शेतकऱ्यांना आशा होती. अखेर पाडव्यापासून दर आता वाढू लागले.
राज्यात बेदाण्याच्या उत्पादनात घट झाली. सद्यस्थितीला 5% शेडवर बेदाणा तयार करण्याचं काम सुरू असून येत्या 8 दिवसात हंगाम पूर्णपणे बंद होणार आहे. त्यामुळे उत्पादन 35% घटण्याचा प्राथमिक अंदाज बेदाणा उद्योगातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक मंदावली असल्याचं चित्र आहे. मुंबईच्या बाजार समितीत लोकल जातीच्या हरभऱ्याची 1038 क्विंटल आवक झाली, तर Bhandara मध्ये काट्या जातीच्या हरभऱ्याची सर्वात कमी म्हणजे 1 क्विंटलची आवक झाली असल्याची माहिती.